गौतमजी, मी काय म्हणलं सांग ना, मग संध्याकाळी काय करू?
हा सुम्या, काय कर ना मा, काही कर चालते मला काय आहे वा, मी काही बी खातो, कर काही बी.
अन सांग बाई, अंग दुखून राहिलं तर साजरं करतो ना काही. उची पतली पतली खिचडी करू का? त्या रोजी बाई त्या अं, योगिता बाई ना लय मस्त अशी पतली खिचडी केली बाई, साजरी केली मस्त. असं आला मला भांडे घासू राहिली मी तर. ते म्या म्हणलं तर त्या मग त्या आत्याले बरं ना वाटे तर त्या आत्यासाठी केली म्हणून मी विचारली त्याने कशी कशी केली, देतो ना तशी करून तुम्हाला, तोंडाला चव येते उलशी.
हा काही नाही करणार का बा हे सुमे, तू त्या खाडे कोण पाळून राहिली, ते योगिताबाईच्या घरी रोज कोण नाही जाऊन राहिली? हा मला आत्या म्हणे बा देव की आत्या सुमीला खाडे पाळून राहिली म्हणे.
माय नाही हो माय बाई, अन दोन तीन दिवसाची खाड्या मग आता तेवढे पाय हो माता रोजी मामा मामा मी आलते दुसऱ्या दिवशी अं, मलाच बरं नव्हतं, मॅडम सुना दुखे का म्हणून नाही गेलती मी. आणि त्या त्या दिवशी झडीच तर होती, आता दोन दिवसाच्या आधी म्हणून नाही गेली.
झडी होती तर का तू का का ओली होत झालीस तर काय तू मेल्याची आहेस का पिकलत होती? हा अजून तुला माहित आहे ना ते काल आपल्यासाठी अं, किती केलं त्या लोकांना, ते त्याच्या घरी तुला काम भेटलं म्हणून तुला गावात दोन चार ठिकाणी काम भेटले सुमी. हा आणि ज्याच्याच्यानं आपलं भलं झालं त्याला असं हे करतात का? आता त्याला गरज आहे त्या बाईले. हा तर अं, त्याच्याच घरी अं, कोणाच्या घरी जाय की नको जाऊ, पण त्याच्या घरी जात जाय कामाले. अं, मले पटलं नाही सुमी, आत्या म्हणे मले सुमीले खाळे पाडून राहिली म्हणे.
नाही हो माय बाई, कशा माय देव की आता तुमचं कान भरले का?
मी त्याच का वा, त्या आत्या माय काय कान भरणार आहे? आत्यानं सांगलं मले की सुमीला का खाळे पाडून राहिली, ते योगिताबाईच्या होत नाही आता, ते ते अं, कामाची गरज आरामाची गरज आहे, गरज आहे जसं तर अं, मग तू उलट शिल्लक काही काम करून देत जाय. त्या लोकांना आपलं किती राजूभाऊन खसकन मला मोबाईल देऊन दिला. हा म्हणलं का त्यानं किती महागाचा मोबाईल होता? हा अं, भेटते का हजार अन दोन हजाराचा असा मजुरीवर को- फेडा बा असं असं मोबाईल देत होता का कोणी आपल्याला? त्यानं त्यानं मी विचारलं दोघा तिघाईले, तर साजरा मोबाईल आहे म्हणत सात आठ हजाराचा भेटते, घेतला तो असा तर अं, अर्ध्या किमतीत. महागाचा मोबाईल त्यानं आपल्याला असा देऊन दिला ना की वापरा बा तुम्ही, अन त्यानं नवीन घेतला तर.
मग ते नवीन घेतला होता म्हणून दिला आपल्याला.
असं समजा का तर आपणच होतो काय? हा लोकांना देत होती ती, त्या लोकांचं काय श्रीमंत लोक आहेत ते घरी पडत होता त्याच्या, त्याला काय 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 मोबाईल विकून काय त्याला काय अं, पैसे कमायचे आहेत काय? मोठे लोक आहेत ते. हम्म, चालली मोठी हबाज काय करू नको, मला पटणार नाही. तू कोणाच्या घरी जाय की नको जाऊ, पण त्या राजूभाऊच्या घरी नेमानं कमाल जात जाय.
अहो गौतमजी, मी नेमाला जात असतो ना, आणि उभारच काम करतो मी, मजुरीच्या उभार काम करतो त्याच्या घरी, अजिबात म्हणत नाही असं तसं. अं, काही बी म्हणलं की फरच्या पुसून देतो, अं, काही उशिल्लक उल्लक कपडे असले तर ते बी धुवून देतो. अं, काही मी असं पाहत नाही ना की बाय हे मजुरीच्या वर चाललं का काही, मीच नाही पाहत ना त्याच्या घरच्यासाठी, कारण मला माहित आहे ना ते लोक का आपल्याला परकून पाहत ना, घासातला घास देतात त्या बाई बी. मग मी बी तसंच करतो ना माय. पण हे दोन चार बारा झालं जरसं आता, मग आता जरसं होती.
हा, पण तरी बी ध्यान ठेवत जाय. मी नवीन साडी घालून कोण बसली झालं का नाही का तुला आज भांडे
जायला लागतं ना, जातो ना. मग का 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 अं, नाही साडी का घालली का म्या? घातली म्या. साजरी दिसते ना, ब्लाऊज शिवलं याच्यावरलं. हं, कसं दिसते?
साजरं दिसते, साजरं खराब करशील बा. हं. जाय मग, जाय भांडे घासून ये तू. अन कोणत्याही पर्यंत नव्हती गेली आज नाही असं अशी करतो सुमे तू, अशानं कामं सुटतीन बरं सुमे.
काही सुटत नाही आपल्या गावात, कोण करते बघा, मीच करतो फक्त. काही सुटत नाही काम गिम काही, तुम्ही भिऊ नका. माय काम समजीला आवडते, मग मला कामाशिवाय ते दुसऱ्याचं हातचं काम पटतही नाही. हं, ती माधुरी बाई तर म्हणे, दुसरी मला तर म्हणे फुकटात भेटली तर मी तिला कामाला नाही ठेवत म्हणे. हं, सुमे म्हणे तूच माझ्या घरी भांडे घासायला येत आहे म्हणे, तो हातचं भांडं म्हणे चकचक राहते म्हणे. तो बा किती निप्पक आहे माय बाई. हा त्या माणसाला तर असं तसं नाही पटत उलसक. माय बाई उलसक साबण राहिलं तर माय गिल्ला झाले तर बोलले होते ते भाऊ, मग म्हणत असं नाही करायचं म्हणा. माझं नाही बापा, चुकून राहिलो, ले काम मुदायचं टिरी काय मग, पण माझं काम पटून राहिलं ते.
हा मग त्याचा फायदा नको घेऊ तू, आपल्या गावात कोण करत नाही तर. हम्म, काय सांगता येते. बरं जाय तू पहिले काम करून ये बरं. कोणाचं काम घेतलं पिंके तर ते नेमानं करा आणि वाट वक्तावर करा, आपलं जर मागं पुढे झालं चालते. जाय तू त्याच्या घरचे करून ये काम, मग करतो उशी खिचडी आणि जेईन मग मी.
हा ना, उशी खिचडी रांधून देतो मी तुम्हाला, तुम्ही जेवा मग मी जातो.
आणि सध्या भूक नाही मला, तू जाय पहिले लो- त्या लोकांच्या घरचे भांडे घासून ये आणि मग करस बनते. आता खिचडी काही कशीन कैशी जीन आणि काही तू जाशीन अन निम्मे रात्री जातं काय आणि केदा येतो तिकडले येटा येतो. ते लय कुत्रे झाले बा ते येटायत पाहिजे बा, रात रातचे कुत्रे लय भुकतात.
मला काय भ्याव नाही लागत, जातो मी येतो बराबर.
अरे बापरे, कायचा फुटका येऊन राहिला एवढा राऊंड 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 राऊंड? काय झालं? पोट दुखते का बा? पोट दुखते का? आ पोट दुखते का बा? पोट दुखते का बाबूचं? काय झालं बाबू? आ लढू नको, लढू नको बा, लढू नको. चल भूर चालतं का?
नाही नाही.
माय बाई, आज भूर नाही जायला लागत बाई, पोटच दुखून राहिलं वाटते पहिले लेकराचं. नाही तर भूर माय भूर तर बातच जायला लागते. पोट दुखून राहिलं बाबू आहे ना? हे हे दुखते मा, हे दुखते पाय हो मा, सांगते बोले लेकरू पोट दुखते म्हणून.
हो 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 पोटत दुखते पोटत दुखते बाबूचं. चाल बरं, तो आईले औषध आहे का विचारतो मग, तिच्या तो आहे ना औषध घेते ना बाबू औषध. हा बसते मग पोटाला लोळ नाही बा चाल. हम्म सकाळून तो माय ना ती हरभऱ्याची उसळ चारली तुला आहे ना. हा त्यांनाच पोट दुखून राहिलं रे बाबू. तिला म्हणलं ना उसळ चारू नको, हरभरे जड राहतात, खाऊ द्या म्हणे खाऊ द्या. हा तूही बसला मस्त खात, आता ते पोटात खूपच राहिले असतील. हं? चल ना पोट दुखते बाबूचं, ये ये मला माहिती आहे पोट दुखते. हा पोट दुखते बाबूचं.
काय झालं बाई, कोण लोड राहिला तो?
अरे त्याचं पोट दुखून राहिलं सकाळून ते हरभऱ्याची उसळ केली ना तर त्यानं खाल्ली ते, म्हणून त्याचं पोट दुखून राहिलं असेल. ते सांगते ना ते काय पोटाला हात लावून राहिला, ते पोटात दुखून राहिलं त्याचं.
ती कुठे गेली? औषध दे ना म्हणा त्याला, औषध आहे ना घरी?
ना ते अं, इमलीच्या घरी जायला होती, आली का काय सांगा.
नाही आलं नाही ते, खाली नाही ते, आलं नाही वाटते. थांब मी तिला आवाज देतो.
दे ना तूच औषध दे ना, तुला माहीत असेल ना कुठे ठेवायला ते बाटली तर दे ना मग बाबूले. मग त्या आपच आले की घेते मग त्याले.
मला माहित नाही ते ते ठेवते, मी आवाज देतो तिले. बाबू चालतं का माझ्या संग? चाल भूर, पोट दुखते बा बाबूचं. हा मग हरभऱ्याची उसळ देत असतात काय लेकराले, पोचते का त्याले?
बापा म्हणलं होतं त्याच्या मायले, त्याची माय म्हणते बरं दट होते, खाल्लं पेल्लं की लेकरू दट होते, काही खाऊ घालायला लागते. आता का काही खाऊ घालायला लागते, हरभरे खाऊ घालता का लेकराले, पसली तर पाहिजेत त्याले. ते म्हणते मग पुलू पुलू होतात लेकरं, हे नको खाऊ ते नको खाऊ, काही खाऊ दिलं पाहिजे, लेकरू दट होते.
त्या मॅटच्या नादी नको लागत हो ना, मॅट डोक्षेची. लेकराचं पोट दुखू राहिलं, हे कुठे जाऊन बसली, हरभरे खाऊ घालते त्याला नाही. मी आणल्या का एक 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 एक. अय शिटू इकडे का हो, तुला डोकसं नाही का हो? त्याला हरभरे काल दिले होते तर पोट दुखू राहिला त्याचं, लढून राहिला ना तो.
हो हो ती आई आली, तो बापाला तो उलसक सांगलं तर तो खायतेच निरा वागासारखा तिच्यावर. आता तिनं का मुद्दा म्हणून खाऊ घातले का ते, का काय दुश्मन होय का तुई? पण तो बापाला तर जसं उलसक नाही चालत. चल बापा तुला औषध देते ना आई मग, चल मग औषध घेते ना बाबू, औषध घेतलं की बसते मग. उद्या किती वाजता निघता मग तुम्ही? सकाळीच निघणार का मग? दिवसभर ट्रेनमध्ये बोर व्हाल ना तुम्हीच तर म्हणा दिवसा ट्रेनमध्ये नाही पुरत, खूप बोर होते, रात्री झोपीत तरी टाइम निघून जातो, मग रात्रीलाच जा ना.
अं, हो ना पाहतो ना. अं, मी ते केलं रिझर्वेशन, पण ते रात्रीचं भेटलं नाही ना मला उद्याचं. पण मग आता रिझर्वेशन झालेलं आहे आणि उगाच मग मला रात्री म्हटलं तर मग बिना रिझर्वेशन जावं लागेल, ते काही रिस्क घ्यायला पुरवडत नाही. रात्रीचा टाईम राहते, कोणी बसू देत नाही, तर लोकांचं रिझर्वेशन राहते, ते झोपतात, मग ते चांगलं नाही वाटत. त्याच्याच्यानं मग मी उद्या सकाळचंच जाईल. रिझर्वेशन भेटलं नाही ना रात्रीचं म्हणून.
अ मग त्याच्या ना दुसऱ्या दिवशीच करायचं होतं.
<laughs> राणी सरकार, ते कंपनी आपल्या आबाची नाही ना? हा <laughs> सुट्ट्या झाले ना, इतके दिवस खाडे पाडशील, सुट्ट्या पाडशील तर ते आपल्याला डायरेक्ट मेलच पाठवून देतील ना, जा मग घरी. आपण कोणतं परमनंट राहू का तिथं?
<laughs> हम्म.
तुमचं तरी मस्त आहे, मस्त मेट्रोत जाता येता, अं, मोठ्या शहरात राहता, छान जॉब करून राहिले. आमचं काय, आम्ही घरीच. मला तर किती सारे स्वप्न होते, म्हटलं असं करीन तसं करीन. काय सकाळी उठलं की भांडी घासा, सुमिताईची वाटपा, सुमिताई आली नाही का, घ्या घासून भांडे, कपडे भिजत घाला, स्वयंपाक करा, नाश्त्याला काय करू आई, जेवणात कोणती भाजी बनवू आई. दिवस असाच चालला जाते नुसतं माझा घरची धुनी भांडी करतच. मला तर आठवत नाही की मी काही काहीतरी केलं होतं का मी कुठं. मला तर कधी कधी असं वाटते की नाही मी अशीच आहे का, म्हणजे मला समजूनच नाही राहिलं. जायचं असलं बाहेर तर दवाखान्यात जा चेकअपसाठी, झालं.
<laughs> अरे बस दोन वर्षाची गोष्ट, दोन वर्षानंतर तू पण जॉब करणार. मी तुला प्रॉमिस करेल आहे ना. मी हवं असलं तर मी बाळाला बघवीन, वेळ जर पडली तर मी रिझाईन देईन, पण तू जॉब करजो. प्रॉमिस, पक्क वाला प्रॉमिस.
हा बस झालं, पाहू ना आता वेळ आली की पाहू ना मग. का असंच मला घरीच बसायला जाते की लेकरू लहान आहे आता आणि जाऊ दे ना. आईच्या तर आतापासून झालं सुरू, काय करता माय पैसा पैसा, आणि लेकराला टाकून तू जाशील का ड्युटीवर, जाच नाही वाटत. लेकराच्या तोंडा इकडे पाहिले की कोणती माय जाते व, माय पैसा का लेकराच्या पुढे आला का. आतापासून माझे कान भरणं सुरू आहे. तेल वाटते हिचा ब्रेन वॉश करून टाकाव.
<laughs> अगं आई आईच्या विचारानं सांगते, ती तसं जीवन जगली. तर तुला मी म्हणून राहिलो का तू आईसारखं जीवन जग, मलाही माहिती आहे तू आजच्या काळातली मुलगी आहे, शिकलेली आहे, तू पण जॉब केलेला आहे, तुला पण करायचं आहे. मी मी स्वतः तुला सांगितलं ना, तुला जॉब करावाच लागणार. तू कर नाही म्हणशील तरी मी म्हणे नाही, कुठेही जॉब कर, कसंही कर, पण कर, बस एवढा सपोर्ट राहील माझा.
हा पाहू ना आता, पाहू पाहू पाहू.
नाही बाई, राजू भाऊ लय काय बाईले काय नोकरी करायला लावता का? काय गरज आहे बापा, एवढे मोठे लोकांची सून आहेत त्या, मोठे लोकांची पोरगी आहेत, मोठे लोकांची बायको आहेत, <laughs> आणि त्या बाईले काय नोकरी करायला लागते बापा? पैशाची काय त्याच्या घरी वाण आहे का तुमच्या घरी? हा.
आ, अरे सुमिताई,
हा म्हणलं अं, त्या बाईले काय आले नोकरी करायला लागते? <laughs> मोठ्या लोकांची सून आहेत बापा त्या.
अरे सुमिताई, नोकरी का फक्त पैशासाठीच थोडी करायला लागते.
नाही बाई, मग मग नोकरी कायच्यासाठी करायला लागते? पगार येते म्हणूनच करायला लागते ना. <laughs> बिना पगाराची करते का कोणी नोकरी?
<laughs> अरे सुमिताई, पगार येते म्हणून करावं लागते बरोबर आहे, पण पगार कमावणंही महत्वाचं असते ना स्वतःसाठी. हा ती श्रीमंताची मुलगी आहे, मोठ्या लोकांची सून आहे, सगळं सगळं बरोबर आहे, पण ती एक स्वतः एक व्यक् व्यक्तिमत्व आहे ना, एक स्पेशल एक वैयक्तिक व्यक्तिमत्व आहे ना, ती योगिता आहे ना. हा ती ठीक आहे राजूची बायको आहे, ती ठीक आहे एका मोठ्या लोकांची सून आहे, तिच्या वडिलांचंही चांगलं आहे, ते ते भाग वेगळा, पण तिला स्वतःची ओळख करायची आहे ना. हा म्हणून नोकरी करायला लागते. नोकरीच करायला लागते असं काही नाही, पण काहीतरी स्वतःचा छोटा मोठा बिझनेस म्हणा का जीवनात काहीतरी स्वतःच, ज्यांनी स्वतःची ओळख तयार होईल, आपल्या नावाच्या मागे नवऱ्याचं नाव लावू द्या, वडिलांचं नाव लावून ओळख करू द्या, आडनाव लावून ओळख करू द्या, त्याच्यापेक्षा त्या स्त्रीनं स्वतःच्या नावाचीच ओळख केली तर? हा, म्हणून काहीतरी करा लागते, फक्त पगारासाठी नाही करा लागत.
माय बाई, अं, हा माय बाई ओळख अं, माय त्याला कोण नाही ओळखत माय बाई, समजा गावात अं, ओळखतात, त्याला कोण नाही ओळखत. हं.
<laughs> सुमिताई, आपल्या गावापुरतंच विश्व आहे का तुमचं? अरे बाहेर खूप मोठं विश्व आहे हे. सुमिताईला फक्त आपलं गावच ते वाटे गावात ओळखलं की झालं. ते गावाचं काय करता एवढूश्या दुनिया का लहान आहे का सुमिताई ओळख तयार करायला?
अम्मा दुनियेचं काय घेऊन बसल्या, आपलं काय घेणं आलं? दुनिया का खायला बोलावते का आपल्याला? आपल्या घरी खायला येते. <laughs> आपल्या घरातले, आपलं गाव, अं, आपली शेजारी पाजारी झालं. हे काय आपलं इसव, तर बाकीच्या इसवाचं आपल्याला काय घेणं देणं माय बाई.
<laughs> सुमिताई, तसं काही नसतं सुमिताई. स्वतःची ओळख तयार करायची, तिच्यात एक खुमखुमी आहे, तिला करायचं आहे, माझा सपोर्ट आहे. जसा गौतम भाऊ कसा तुम्हाला म्हणतात कर सुमी काही बी, <laughs> तसं.
हो बाई, माय गौतमजी तुम्हाला कोणीच नाही नाही म्हणत. माय लग्न झाल्यावर मी माय योगिता बाई, हा पा तुम्ही तरी लग्न झाल्यावर शिकल्या नाही. माय लग्न झाल्यावर माय गौतमजी म्हणत सुमी तू शिक. मी मी अं, नाही म्हणलं व माय त्या बाबती, नाही तर माय गौतमजी म्हणत अं, शिक म्हणत सुमी. मी बा- बारावी पास झाली ना, मग फर्स्ट इयरला होती मी. माय मग माय बापानं लग्न लावून दिलं. माझे बाप नाही म्हणे, मा बाबाची इच्छा नव्हती. मा बाबा म्हणे शिकू दे म्हणे, शिकते म्हणे ती. पण माहिती चैलवादी माय, तिले लय भारी झालती ना मी सावतर माय, तिला तर वाटी गेले काही काढून द्यावन काही नाही, म्हणून मला लग्न केलं एवढ्या लवकर. नाही तर मा बाप नाही म्हणे, मा बाप म्हणे शिकू दे म्हणे, शिकते जे शिक्षणात लक्ष आहे म्हणे, असा म्हणे मा बाप. पण माय माय तिच्या उरावर बसली होती ना मी, तिला तर वाटे दोन भाकरी खातो तिच्या तर लयच तिचं काय हे होते. गेलं माय माय लग्न लावून.
जाऊ द्या सुमिताई, मग तुम्हाला गौतम भाऊ भेटले ना? हा, एवढा हिरा भेटत होता का कुठं?
<laughs> नाही बाई, ते तर आहेच बाई. काय माय राजपूत तर काही बोलता योगिता बाई तुम्ही, काय म्हणतील ते भाऊ. <laughs> पण बाई अं, गौतमजी आहेतच लय साजरे, लय साजरा माणूस आहे बाई. मामायचं पुण्य अशी मामायले लय मला जीव होता म्हणतात. मी आजी सांगे ना, <laughs> म्या मला तर एवढी आय- आठवत नाही मै माय, पण मै आजी सांगे मामाचा लय जीव होता मायात. अन तर मी मी दोन वर्षाची होती तर मग ती मेली. ते ते बिमारी आलती काही तर गावात काचा इलाज आणि काचा दवाखाना आणि काचं काय, त्याच्यात मेली. तिचा आशीर्वाद असेल मले, म्हणून तर गौतमजी भेटले मले. लय लय काळजी घेतात नाही हो.
लाजल्या बाई सुमिताई आमच्या.
जा बाई योगिता बाई, तुम्ही काही नाही बाई, राजूभाऊचं देखता काही बोलता बाई, मी नाही बाई.
<laughs> अरे ते भांड्याचं टोपलं आणून द्या, मग जा उद्या वेळेवर जा, उशीर करू नका, खाळा अजिबात पाडू नका.
नाही, येतो येतो माय, खाळा नाही पाडत हो माय बाई, खाळा नाही पाडत, येतो.
चल मग, झाला का तुझं इथलं? चल आपण रूम मध्ये बसू. बाहेर चलतं का नाही तर?
हो चला बरं, मग तुम्ही उद्या गेले ना की मग मला काही बाहेर जायला भेटत नाही. आज चला मस्त जाऊन येऊ, फिरून येऊ.
<laughs> चल कर मग आवर तुझं इथला आणि चल जाऊन येऊ. मंदिरात चलतं का? फ्रेश वाटते. खायचं बाहेर.
हम्म, चला.